तेच म्हणलं, तू भेटतोच की नाही की बाई, म्हणलं आता लई बिझी झाली असशील. हा, मी म्हणलं त्याला, ती माझी पाहुणीच आहे, कोणालाच खरं वाटणार गेलं. सगळे म्हणले फोटो दाखवा, फोटो दाखवा. आपली कधी फोटोच नव्हती ना ग. हा, आधी खूप लोकांनी नावं ठेवली.
त्याच्यात तुम्ही बी होते की, आता शहाणपणा करायला.
अगं काही होईना, निंदकाचे घर असावे शेजारी.
निंदक तर आमच्या घरातलीच आहेत की हो, पुढीच बसलीत की आता.
आमच्या घरी तर सगळे तुझे व्हिडिओ बघतात बाई, लई हसतात.
हा, तेव्हा बी हसले जेव्हा व्हिडिओ सुरू केलो मी. बस आहे आता गुन्हा मी.
ते आमच्या बाजूची म्हणलंय, तुमची पाहुणे काय अक्षय व्हिडिओ बनवते, बरं वाटते का तसं हा हू करायला? मी म्हणलं, अहो तुम्हाला माहित नाही, त्या कंटेंट क्रिएटर आहे ती.
कॉन्टेंट क्रिएटर हो.
अगं तेच तेच. हा, तू त्या हिरोला स्वप्नील जोशीला आणि त्या गौतमी पाटीलला भेटली होती, ते खरे वा असे दिसतात काय गो? मग याच्यात काय पगार असते काय तुला? काय उगच.
कोणी बी पैशासाठीच करते, फुकट कोण करेल?
मग हो, आधी सगळे नावं ठेवायचे तुला, मी ठेवायची नाही बरोबर पण हा, आता त्याच्या कानाखाली बसली चांगलीच. तेच आमची पिंकी बी मागं लागली की मला व्हिडिओ बनवायचे, मला व्हिडिओ बनवायचे. तर अगं बाई, तिला आधी सांग की तू बी अभ्यास केलीस मगच व्हिडिओ बनवालीस ना. तेच आधी म्हणायचे नीट व्हिडिओ टाकल्यानं काय होतं की, काय झालं तू हिंग, काय झालं, चांगलंच झालं की. कोणाच्या माघाऱ्या चाड्या करू नये बाई, ज्याच्या लई चाड्या करतात त्यातच चांगलं होते. मग मी तर कव्वाच चाड्या केल्या नाही बाई तुया. तेच आमच्या बाजूची बाई म्हणली, माय असं बरं वाटते का व्हिडिओ करायला आणि हे करायला, हु हु करायला. त्याला या क्षेत्रातलं काय माहित नाही ग, अक्कलच नाही त्याला, तरी काय करतील ते, तरी कोणी केलं नाही काही नाही ना. आता आम्हाला माहित आहे. ते सगळ्या बाया म्हणल्या, माय तुझी सोयरीन होय आणि तुमची एकही फोटो नाही म्हणून फोटो घ्यायला आलो. अगं तेव्हा तू लव्ह मॅरेज केल्यानं मला वाट लागलं की लग्न केल्यानं कुठे भीक मागतोस की. हा, ज्याचे कर्म चांगले तर चांगलं होते का कवाय बी. हा, किती माघाऱ्या लोक नाव ठेवते. अगं नाही ग, मी बी म्हणलो तुम्ही सांगणारे किती शाने, हा नावं ठेवणारे किती शाने, हा, सगळ्याच्या बुडाखाली अंधारच आहे की. हा, ये ये फोटो घ्या, ये की ये की. हा, काढ की आमच्या संग फोटो काढी.